दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
नराधमांना फाशी.
पुण्यातील वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येप्रकरणामुळे पूर्ण राज्याच्या काळजाचा ठोका चुकला. सुशिक्षित घरातील लेकीने हे पाऊल उचलल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तर दुसरीकडे आजही सुशिक्षित आणि प्रतिष्ठित घरांमध्ये देखील हुंड्यासाठी छळ केला जात असल्याचं आपण बघतोच आहे. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महिलांवरील अत्याचार, घरेलू हिंसा, हुंडाबळी आणि इतर महिला गुन्ह्यांमध्ये न्यायव्यवस्थेतील प्रलंबित प्रकरणे आणि न्याय न मिळणे यावर तातडीने प्रभावी उपाययोजना करण्यात याव्या, यासाठी Nashik जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच या विषयाकडे गंभीरतेने लक्ष देऊन त्वरित कारवाई करावी अशी मागणी प्रदेश उपाध्यक्षा सुजाता डेरे यांनी केली आहे.
महा संपूर्ण महाराष्ट्र हादडून निघालेला आहे. आज महिलांवर जो अत्याचार होतोय, हुंडाबळी होतो आहे, सगळ्या महिला अक्षरशः फाशी घेत आहेत स्वतःवर स्वतःची, का तर त्यांना हुंडाबळी म्हणून त्यांच्यावर अत्याचार. तुम्ही बघितलं असेल पुण्यामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरण एवढं गाजलेलं आहे, त्याच्यात पूर्ण पूर्ण परिवाराने त्या महिलेवर अत्याचार केलेला. वैष्णवीचा अत्याचार हा सगळ्यात धो घाणेरडा अत्याचार आहे. तसंच Nashik मध्ये सुद्धा आम्ही बघितलेलं भक्ती गुजराती हिच्यावर असाच अत्याचार झालेला आहे. असे कित्येक नावं मी तुम्हाला सांगू. हा महिलांवरचा अत्याचार जो आहे तो थांबवलाच पाहिजे. आज फास्टॅग मार्फत फो फोक्सो फोक्सोमध्ये जे शिक्षा होते तशी ह्या नराधमांना डायरेक्ट डायरेक्ट फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण तुम्ही बघितलं असेल की सर्वसामान्य माणूस कोर्टाच्या चकरा मारत ते तारीख पे तारखा पडत राहतात आणि त्या फाशीवाले मोकाट फिरत असतात. ह्या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळं पदाधिकारी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की ही फा फाशी ह्या लोकांना झालीच पाहिजे. ह्या नराधमांचा अत्याचाराला कुठेतरी थांबवलंच पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळे इथे आलेलो आहे. महिलांसाठी आवाज उठवणं हा आमचा महिलांचा अधिकार आहे आणि हा अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आज जर त्यांनी त्या लोकांना जर फाशी व्यवस्थित झाली, शासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही कायदा हातात, सगळ्या महिला कायदा हातात घेऊ आणि जिथे अशा प्रकारचा अत्याचार होईल तिथे आम्ही आधी ह्या शासनाच्या कोर्ट कचेऱ्यांच्या आधी आम्ही महिला पोचवू आणि त्या नराधमांना शिक्षा, फाशीची शिक्षा तिथे घडवू. आम्हाला भले शिक्षा झाली तरी चालेल, फाशी झालीच.
नराधमाला
यावेळी प्रदेश उपाध्यक्षा सुजाता डेरे, महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना तथा माजी नगरसेवक Nashik मनपा आरती खिराडकर, कविता हर्षल कुलकर्णी, मीरा आवारे, गौरीताई सोनार, पद्मिनी वारे, अर्चना जाधव, वर्षा प्रशांत जगताप, अनिता पवार, यशोदा मुकणे, शीला वाडगावकर, अरुणा पाटील, शेला शिरसाट, निकिता दोंदे, फरीदा शेख, सना शेख, रमाबाई मेहकर, प्रसिदा शेख, कविता कांबळे, रुखसाना शेख, जमीन पठाण, रुपाली बेजेकर, रुबीना शेख, सोनी मोरे, बेबी वानखेडे, दीपा दोंदे, कविता कुलकर्णी आदींसह मनसे महिला पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.